ममता सरकार, ममता सरकारचा, ममता सरकारचा.
और पहिले पहिले.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाचा. भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे, जय श्रीराम.
ममता सरकार, ममता सरकार,
ममता सरकारचा, ममता सरकारचा.
भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा हेच विनंती करत आहे आणि त्यांची मागणी हे आहे की जे बंगालमध्ये अत्याचार चालू आहे महिलांवर ममता सरकारच्या राज्यामध्ये, अशी कोणती महिला आहे जे महिलांचं शोषण होऊ देते, ती काही सरकार काही बरोबर नाही आहे. ममता यांच्यावर, ममता सरकारवर उचित कारवाई झाली पाहिजे. महिला मोर्चाची हीच मागणी आहे. शिवीगाळ देणे, महिलांबद्दल अपशब्द वापरणे हे काही ममता सरकारच्या राज्यात चांगलं नाही. ममता सरकारने व्यवस्थित करावं हेच आमची विनंती आहे. आज आम्ही आंदोलन घेतलं आहे ममता सरकारबद्दल त्यांच्या विरोधात की बा तुम्ही महिलांवर जे अत्याचार होत आहे ते होऊ नये, ममता सरकारनं काळजीपूर्वक काम करावा, नाहीतर त्यांनी सरकार सोडून द्यावी.